नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्र शासनाच्या माध्यमातून राष्ट्रीय खाद्यतेल मिशन, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अशा विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. शेतकऱ्यांना आवश्यक असलेले गडीत धान्याचं किंवा कडधान्याचं असेल, जे काही खरीपासाठी लागणार असेल, रब्बीसाठी लागणार असेल, हे बियाणं उपलब्ध करून देण्यासाठी अनुदानावरती देण्यात, मोफत देण्याचा यांच्या अंतर्गत प्रयत्न असतो. सोयाबीनचं बियाणं मोफत अर्थात शंभर टक्के अनुदानावर देण्यासाठी निधीची उपलब्धता करून देण्यासाठी आलेली केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या निधी दिलेले आहे. एकंदरीत ही योजना राबवल्यात मंजुरी त्यांचे अर्ज काही बियाण्यांसाठी अर्ज नाही तर डायरेक्टली सात बारा उतार्यावरती ते अर्ज न घेता बियाणे वाटप केलं जाणार आहे सांगण्यात आलं आहे. सोयाबीनसाठी अर्ज मागण्यात आले आहे, पात्र झालेल्या शेतकऱ्यांना आले आहे, पात्र झालेल्या शेतकऱ्यांना ते बियाणं उपलब्ध करून दिलं जाणार आहे. परंतु प्रत्येक कृषी वर्षी कुपेन म्हणजेच की कुठेतरी नवनवीन बदल करण्यात येतात, तरतूद मोठ्या प्रमाणात करण्यात येते, परंतु शेतकऱ्यांना पेरणीच्या पूर्वीच किंवा पेरणीच्या योग्य वेळी हे बियाणं कसं उपलब्ध करून दिलं जाईल यांच्यावरती मात्र विचार केला जात नाही आणि परिणामी शेतकऱ्यांना पेरण्या झाल्यानंतर बियाण्यांची उपलब्धता होते आणि परिणामी किंवा अर्थार्थी हे बियाणं शेतकऱ्यांना कुठल्याही कामाला येत नाही. यावर्षीसुद्धा तशीच परिस्थिती निर्माण होणार आहे आणि तरच चित्र आता स्पष्ट व्हायला झालेले आहे की प्रत्येक वर्षी अर्ज सुरू होताच ते अर्ज संपतात, त्यांच्यानंतर लाभार्थी यादी निवड, टोकन, बियाणं वाटप हे ते वगैरे हे चालू राहतात. आता यावर्षी काटेकोरपणे सांगितलं गेलेलं आहे की या तारखेपर्यंत अर्ज होणार, या तारखेच्या लॉटरी म्हणजेच की या तारखेला बियाणांचं वितरण, परंतु प्रत्येक वर्षी ते अर्ज सुरू व्हायला उशीर होतो, अर्ज भरता येत नाही, पोर्टल डाऊन राहतं. आता फार्मर I D सांगितलेलं आहे की सांगितलेलं साईट पूर्ण अंडर मॅटरन्स म्हणजेच की मेंटेनन्स राहते, पेमेंट केलं तर कुठेतरी रिडायरेक्ट केलं जातं, शेतकऱ्यांना अर्ज करता येत नाही, मग त्यांच्यावरती पुन्हा मुदतवाढ, पुन्हा पुन्हा लॉटरीची मुदतवाढ, पुन्हा सोडतीची मुदतवाढ, त्यांच्यावरती पुन्हा टोकन यायची वाट पाहण्याचे टोकन म्हणजेच की शेतकऱ्यांना त्यांच्यानंतर वितरकांना बियाणं उपलब्ध नाही सांगायचं असं त्यावेळीपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी झालेली असते. आर्थिक म्हणजेच की फक्त आणि फक्त एक फारस आहे, म्हणजेच की शेतकऱ्यांना दिशाभूल करण्यासाठी एक प्रकारच्या हे चित्र दिसून येत आहे. म्हणजेच की आता सात बारा आणि आठवची किंवा शेतकऱ्यांना आधार कार्डची कॉपी घेऊन संपावरून आलेले असतात, म्हणजे की हे संपलं आहे त्यांच्या संपावरून आलेले जे नवीन सहाय्यक कृषी अधिकारी असतील, जे आता बियाणांचं वाटप करणार आहे, आता त्यांच्याकडे शेतकऱ्यांची कोण प्रथम पोहोचणार आहेत माहीत आहे. आता ते पोहोचल्यानंतर म्हणजेच की कितीतरी शेतकरी पोहोचणार आहेत, तर ते पोहोचल्यानंतर त्यांचा डाटा कसा मेंटेन केला जाणार आहे, तो कुठे ठेवला जाणार आहे, बियाणं किती उपलब्ध झाले आहे शेतकऱ्याला कळणार आहे. हे अतिशय गुंतागुंतीची एवढे सगळे डिजिटल डिजिटल सर्व सरकार कृषी तर रोजच काही ना काही आम्ही डिजिटल युगात चलो, डिजिटल युगात चलो, परंतु आता एकदम ऑफलाईन पद्धतीने जर तुम्ही बियाणं देण्याचं असाल तर कुठेतरी नोंद होणं गरजेचे आहे. धन्यवाद.